चूल पेटवली आहे बरं का म्या, पण आता का नाही पीठ नाही. काय करायचं बघा, ही चूल पेटवून ठेवली आहे या. चार चपात्याचं पीठ आहे हो का, पीठ पाक संपलं या. चारच चपात्या मुपून होती रे, तेवढे आता कसं तर करते. डबा संपले हो का, पिठाचा डबा दावतो तुम्हाला हो का. हो का, ही बी पिठा डबा हो का, हालतोय पाक पाक हालतोय. काय करायचं, पीठच संपले रे या. आणि हो का बाजार सकट हो का, ही चटणी सकट संपली हो का. आहे का या चटणी हो का, चटणी पाक संपली, तेल संपलं या, मीठ संपलंय. काय करायचं हो का, सगळं संपलंय. काय तर आहे का या पेटीत? काय सकट नाही, कांदा नाही, बटाटा नाही, काय नाही, काय सकट नाही. नुसतं टकोरीला वैताग झाला या. भाऊजी मला पीठ नाहीतर बाजरी आणून द्या. तुम्ही पीठ आणून द्या ना, बाजरी तरी मला आणून पाहिजे. आणि बाजार घेऊन या, किलो किलो शेंगदाणा किलो भर, तेल किलो भर, सगळं किलो किलो घेऊन या. मटकीची डाळ पावशेर, हरभऱ्याची डाळ पावशेर, मुगाची डाळ पावशेर, सगळा बाजार घेऊन या. अय मुसराणी का बसलाय खाली?
बसू दे देवा देवा करून, मी काय करू आता मग?
काय करू म्हणजे बाजार घेऊन या जावा.
कुठनं?
भावाच्या घरनं, वरच्या खालच्या घरनं घेऊन या सगळं.
बाजार मी तर काय आणत नाही भाऊ.
काय बरं आणत नाही तुम्ही?
मला ती सगळी खावाजी.
काय खावाय? काय बायकोला बोल म्हणायचं, माझ्या मला पाहिजे बायकोला आणायला लावले, आणाय आलोय म्हणायचं.
ती मला म्हणती ती निमी जनावर, निमी जनावर वाटून दी, मसर निमी वाटून दी, सगळं निम निम जथं घाव तसं तुकडं असं तंतून तुम्हाला वाटून द्या आणि मग तुम्हाला बाजार देतो.
नाही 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 नाही, वाटून तर मिळत नाही. आणि नकरत वागलं भाऊजी तर मी का नाही तुम्हाला घराच्या बाहेर, त्या घराच्या बाहेर काढील. हा, तुम्हाला लय माझा हे कर नका, त्या घराच्या बाहेर काढील तुम्हाला, कळलं का? तुम्हाला काय वाटतं? आ ही भाऊ मुसरेवणी बसतोय म्हणून बाबाचं काय हे होतं काय? पण मी मुसरेवून बसत नाही, मी लय आगाव आहे. हा, अजून माझा रंग कुठं बघितलाय तुम्ही? तुम्ही नाही मला पीठ आणून दिलं, नाही तुम्ही बाजार आणून दिना, माळव घेऊन या दिगंजी आटपाडीतनं. आ नाही आणा ना तर बघा तुम्हाला दावती मग त्या घराच्या बाहेर काढणार आहे मी. बाजार मला आजच्या आज टच झाला पाहिजे 4 वाजायच्या आत. नाही आणा ना
मग ती तर म्हणतंय आजची आज शेरड मसर मला गावाकडे नेऊ दी आणि निमी निमी करून माझी इशीची.
मी देत नाही शेरड मसर, मी देत नाही, कळलं का?
मग ती तुला बाजार कसं देणार ती एक घरनं येत नाही ती.
कसं मग तुम्ही खायचं नाही का आता?
मग मी सांगणार त्याला माझ्या पुरती दोन भाकरी आहे म्हणून.
तुमच्या अरे तुम्हीच किती आगाव आहे, तुम्ही किती आगाव आहे. आ
आता मी काय करू मग?
काय करू म्हणजे मला बायको करून घालते म्हणायचं, आणून दे माझी मला, मी खातो इथं. मग तुम्हाला काय वाटायचंय? मला नसून तुम्हाला पाहिजे 2 भाकरी वी, आणि 2 भाकरी तुमचं पोट भरायचं आहे वी. आ चार चार माणूस चपात्या भाकरी खाणार.
उगं माझ्या डोक्याला ताप देऊ नको, सारखी बाजार बाजार करू नको.
बाजार बाजार नाही, बाजार संपल्यावर काय करू मग? ही डबा दिसत नाही का?
रिकामा जाण झाली काय?
मग आता डबं मोकळं झाले तर सगळं मोकळं झालंय. मग आता जनावर दे की तुला ती बाजार ठिकाण पोत्यानं आणून देते पोत्यानं.
हो का दूध मी हो का बघूला गच्च भरलंय दुधान. ही भावाला म्हणाव किटलीत वतून दूध ने आणि येताना बाजार घेऊन ये. हा.
नुसते एवढ्या एका एवढ्या दुधासाठी बाजार एवढा घेऊन येतोय 15 दिवसाचा बाजार.
मग आव किलो किलो सांगितलंय मी, काय 10-10 किलो सांगितलंय? किलो किलो सांगितलंय. मग खायचं या माळाला काय? गाडी सकट दिली नाही. गाडी बी तिकडच, बुलेट बी तिकडच, ती स्विफ्ट बी तिकडच, पेंडर गाडी बी तिकडच. आ आम्ही काय इथं टाळ्या वाजवत बसाव का? आ
अगं मग ही निम निम केल्यावर मग सगळं येते तुला.
मी निम्म निम्म देत नाही बरं का, तुम्हाला सांगित नाही म्हणसाल तुम्ही. या जनावर काय जात नाही औ.
मग मी मी तर घालवून जनावर.
मग तुमचा असा प्लॅन आहे वे.
जनावर पण घालवतो आणि येताना एक ठिकावर बाजरी घेऊन येतो, दळून बिळून आणतो.
मसर इथं राहू द्या, मी मसर राखते, तुम्ही बाजरी ठिकावर घेऊन या, दळून घेऊन या.
पण मला देत नाही तिनं बाजरी ती आता.
देत तसं कसं बाबाला देत नाही ते.
ती म्हणते मला वाटून ती म्हणते तू गुळगुळ करतोय.
वाटून देत नाही म्हणायचं, देतच नाही म्हणायचं बायको. हा.
मग मला नाही देते, मी जात नाही. तुला तुला जायचं जा.
अव मी गेल्यावर मग त्या घरातनं बाहेर निघावं लागेल भावाला भाऊजाईला, एवढं द्यायला ठेवा.
हा. इथं तसं नकरा करा येणार नाही तुला.
आ, नकरा अजून माझा नकरा बघित नाही बाळा तुम्ही.
हा.
हा.
उगा मला डोक खराब करून माझं सकाळ सकाळ बाई डोक खराब करू नको.
माझं डोकं खराब करू नका.
हा.
बाजार सगळा संपलाय आजच्या दिवस. आता परत चार चपात्या खाचाल, उद्या काय ठो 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 बोंबलेच बसाल काय? आ
मग आज शनिवार आहे, मी तू दोन बोकडी खायला.
आ, आता 10 वाजले, आता बोकडे काय नाही मी नेऊन देते. पटरा अजून बारीक आहे ती, बोकडे तर त्यात कुठं आहे ती? आ मी देत नाही.
तुझ्या हा बघ, तुझ्यामुळं सगळ्या घरात इस्कूट व्हायला लागलाय, केवळ तुझ्यामुळं.
ही जनावर बारीक आहे ती अजून करड. काय माझ्यामुळं काय होत?
माझ्या डोक्यानुसार चालतो.
नाही नाही, ए तुमच्या डोकं जर तुम्ही काय एवढे शान आहे वे? आ सगळं भावाच्या हवेली करचाल.
म्हणजे तू
भावानं आधीच गबाळ दाबलंय आणि अजून भावापाशी नेऊन द्या. म्हणजे भाऊ एक कोण इकडे मोकळाच होतोय भाऊ.
ए बाबाने बाबाने एक रुपयाचा गबा दाबला नाही तुला सगळं आतापर्यंत.
हा, दाबून बघितलंय काय की मला वाटतंय.
आतापर्यंत बाजार हाट दळून तुला काय कमी पडू दिलं नाही इथं.
मग आता कसं कमी पडायला लागलं?
मग आता त्यांना दूध नाही ना आता.
दूध ठेवलं इथं म्या.
हा.
दूध नाही, दूध नाही करून दूध ठेवलं इथं.
निम मसरा त्यांना द्यायला लागतील मग.
नाही नाही, निम्या मसराला त्यांना दूध काढायची ते. भाव कवा मसराला हात लावायचा नाही. भाऊजाई गेली तर भाऊजाईला एका लातात पाडतेली बाजूला.
अयो नको आणली तर रस्ती आणली तर परवडली असती म्हणजे.
एवढं त्याला तू कच्चं समजू नको.
कच नाही.
एवढं, हा.
हा, लय आगाव आहे ती, मग ओळखले.
हा, माणूस कसं आहे, दूध पोळ्याची ताक फुकून पित. हा.
होय होय.
तू तसं होऊ नको. तुला काय वाटलं तर मी लंगड्या लंगड्या वासरात गैल शानी असं करू नको तुझं.
तुम्ही मनी मायापाशी काय म्हणू नका, तुम्ही माझ्यापाशी काय म्हणू नका, डायरेक्ट भावापाशी जावा आणि दळून दे बाबा मला, घरातलं पीठ उचलून आणा. त्यांना काय बोलू नका, मी इथली शेजारची गाडी आणते. हा गाडी घ्या जावा आणि गाडी बी एक त्यातली घेऊन या.
हा तुला बाजार पाहिजे, सगळं पाहिजे, म्हणजे तुला त्याला निमा हिसाबही द्यायचा नाही आणि त्याच त्यातनं पळवून आणायचं बी. काय अगं बोलते मला चिपली हाणतील मारतील मला येड्या करू नको.
अवा, मारायला काय तुम्ही मोठा आहे, तुम्ही काय बारक बाळ नाही मार खायला. हा बोलताय हसायला लागलं मला इथं.
माझं डोकं खराब करू नको. डोकं माझं खराब करू नको.
तुम्हाला मारायला तुम्हाला हात नाही तुम्ही. हा माझ्या उघडताय हात, तुझ्या भावाला हात काय तुमचं कुठं जाते आहे काय? हा
अगं माझा भाव सोन्यासारखा आहे.
होय सोन्या तेवढंच येत आहे तुम्हाला.
मला विचारून सगळं करतोय, माझा शब्द मोडत नाही.
नाही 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 मोडत नाही म्हणजे तुम्हीच बाबाला पैसे दाबायला लावले ते काय नाही मला वाटतंय मग. आहे ना?
भाव दाबतो मी. दोघं काय जर म्हणत जाऊ नको.
नाही भावानं पैसे दाबले नाही मला तर काय विश्वास नाही.
मग त्यांना दोन मसर देतो तुला.
नाही नाही एक सेकंड माहीत देत नाही मी.
चालवत नाही तुम्ही एक माणसं.
आव चालवत ना खांद्यावर न्या, पण मी देतच नाही म्हैस. काल पुनमीला माघारी लावलंय.
मग आता खा बाबा. आता पीठ आणत नाही, बाजार आणत नाही, तर काय आणत नाही.
हा, पुनमी लय नाचत आलती, हाणलं दोन तीन रपका आणि गेली पळण.
हा,
पण म्या बाजारने शेवटी दिलं नाही म्हणजे दिलंच नाही. काय करते?
अगं तुला आता बाजार आणत नाही देत नाही, कायच नाही तुला, काय पीठ मीठ तेल काय काम पूर्ण काय आणून देत नाही. आता अशीच मरतो.
अशी मरत नाही मी, त्यांना घराच्या बाहेर का जायचं असेल मग. हं सगळं मग वाटून बी देईल.
आता इथं नकरा गेला, इथं अजून मुरम टाकायला राहिलाय, परशी टाकायला राहिलाय तुझ्यामुळे सगळं केवळ.
मी का करू मग?
इथे हा इथं सगळं करू दे मग करतो ना, त्या घरात तुला येऊ देत नाही मी आता.
मी काय करू मग नेमकं सांगा. ए तुम्हाला त्या घरात राहून देणार नाही. आत्याचा हिस्सा आहे, आत्याचा आहे सगळं ते.
तुलाच का त्या घरात राहू देत नाही. फकड्याचं माझं नाव.
हा फकडं नाव अजून का करायचं?
मग माझं नाव तुझं काय नाही इथं.
हा काय नाही माझी.
तुझं नाव तर माहेरात जात.
माहेरात काय डोंबलाय काय माझं?
इथं माया चंटा करू नको.
माझ्यापाशी तुम्ही टंटा करू नका. तुम्ही जाऊन बाजरीचं पीठ आणा.
मी पीठ आणत नाही.
बाजरीचं पीठ आणा नाही गव्हाचं पीठ आणा आणि डाळी डोळी तेल हे सगळं घेऊन या. नाही घेऊन ये ना तर मी गेली का नाही मग घराच्या बाहेर त्याच काढील बघा.